Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज इलेक्शनचा रिझल्ट लागणार आहे, त्यामुळे सकाळपासूनच प्रशांतजी सोफ्यावर लोळून टी व्ही बघताय. अजून नाकाचा जो त्रास आहे तो होतोच आहे त्यांना, पूर्ण असं भरून जातं ब्लडने. आणि डॉक्टरने आम्हाला ग्लुकोज दिलेलं आहे, ते सिरिंजमध्ये भरून त्याच्याने नोज क्लीन करायला लावलं आहे. दोन सिरिंज या नाकाच्या नाकपुडीमध्ये, दोन सिरिंज इकडे. तर ते मी असं प्रेशरने ते मध्ये सोडते आणि मग त्याच्यानंतर असे ब्लडचे काही क्लॉट जमा झालेले असतात ते त्यांच्या नाकातनं बाहेर येतं. ते मधून मधून करावं लागतं दिवसातनं तीन चार वेळेस, नाही तर त्यांना परत असं गच्च गच्च झाल्यासारखं वाटतं नाक आणि परत श्वास घ्यायला त्रास होतो. तर डॉक्टरांनी सांगितलं की ते होईल, पाच सहा दिवस तरी तो त्रास त्यांना होईल. तर ते ते बघा सोफ्यावर लोळले तिथे, आणि कारण त्यांना राजकारणामध्ये बराच इंटरेस्ट आहे पहिल्यापासून, तर ते रिझल्ट बघताय. मी जरा लेट उठली, मला रात्री लेट झोप लागते, त्याच्यामुळे उठायलाही उशीर होतो. आणि आज आमचे हाऊस हेल्पर पण येणार नाही आहे, तर मी पहिले व्हिडिओ एडिट करून घेतला आणि आता मी घराची क्लिनिंग वगैरे करणार आहे.
के साथ सैंतीस सीटों पर सिर्फ उत्तर प्रदेश जैसे बड़े राज्य से राजनीति होती है, वहां पर अगर आप देखेंगे तो पैंतालीस सीटों पर सैंतीस सीटों पर यहाँ पर अभी यानी कि अपनी।
तुमच्याकडे पांढरा रुमाल आहे का? जरा ना जरा वेळ नाकाजवळ धरा तो, धूळ जाईल नाकात, भीती वाटते मला. घर आपलं सकाळी सकाळी हे स्वच्छ झालं पाहिजे. आणि आज मी सकाळी सकाळी व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करते, ते तुम्हाला माझ्या आवाजावरून लक्षात येईल. तर मी आत्तापर्यंत माझं म्हणजे हाऊस हेल्परला बोलवायचा टाईम आहे ना, एकदमही सकाळी नाही, नऊ वगैरे असतो माझा टाईम, साडेआठ नऊ, जेणेकरून प्रशांतजी घराबाहेर गेल्यानंतर मग घर लगेच झाडलं पुसलं जावं. ॲक्च्युली घरात माणसं असले का मग ते इकडे तिकडे फिरत राहता आणि मग ते म्हणता की मी गेल्यावर बोलो, दिवसभर काय काम आहे. पुरुषांना असंच वाटतं ना, नाही तरी की आपण घराबाहेर गेल्यावर हिला दिवसभर काय काम आहे तेव्हा बोलवू शकते बुवा. तर नऊचा टाईम ठेवते मी, परंतु सध्या जी मुलगी इथे येते माधुरी म्हणून, ती कधी सातला येते, साडेसातला येते. तर तसं मी तिला सांगणार आहे की एखाद्या तासाने लेट आहे, पण ती आली नाही की मग मात्र मी जसं की तुम्हाला आधी शेअर केलं आहे तुमच्याबरोबर, आपण थोडं नाही का वस्तू वगैरे सरकवून मग त्याच्या खालून काणे कोपरे स्वच्छ झाडून घेतो. आणि लग्नाच्या आधी तर आईच्या घरी म्हणजे आमचं काय साधंच घर होतं, पण तरी सकाळी चहा प्यायच्या आधी आईचं म्हणणं असं असायचं, घर भलेही रात्री झाडलेलं स्वच्छ असायचं तरीसुद्धा की घराला शिराई फिरव बुवा असं, आणि मग झाडून घेतल्यानंतरच चहा गाळला जायचा. इथे झाडल्यानंतर मी स्वच्छ हात धुवून घेतले आणि प्रशांतजींना मेडिसिन देते, कारण की त्यांचा ब्रेकफास्ट झाला आहे, ते अंडी वगैरे उकडून खाता आणि काय ते दूध मुसलीच खाता, त्याच्यामुळे असं काही बनवावं नाही लागत. दूध तापवलं, मुसली टाकून दिलं, दुधामध्ये मुसली टाकली की मग त्यांचा नाश्ता होऊन जातो. आणि मग माझं लक्ष गेलं लसणाच्या जुड्यांकडे. या लसणाच्या जुड्या सिन्नरवरून माझ्या माहेरवरून आणल्या आहे, तर त्यांच्याबरोबर खूप कचरा होता. मग मी म्हटलं ग वापरायचा लसूणही संपला होता, पाथीला ठेवला की तो पोकळ नाही पडत लसणाच्या कांड्या, म्हणून मग मी त्या पाथी साईड ठेवलेल्या होत्या.
तरी हा थोडासा मी पाथीसहितच बांधून ठेवते, बाकीच्या मी लसणाच्या कांड्या कापून घेतल्या. आणि हो, मी लग्नाच्या आधी बऱ्याचदा बरेच वर्ष आम्हाला कांदे लसूण लावायचं काम करावं लागायचं शेतामध्ये, कारण वडिलांची परिस्थिती ही नाजूक होती आणि मजूरही मिळत नव्हते खरं तर. मग आम्हीच होतो, आम्ही मुली सगळ्या. तर कांदे आणि लसूण माझे वडील कायम शेतात करायचे, तर कांदे लसूण लावायचं काम खूप वर्ष मी केलेलं आहे. तर त्या लसूण मी कापून घेतला आणि हा कचरा, प्रशांतजींचं तर म्हणणं असं असतं, काय केवढ्याचा बॉतो लसूण, का उगच न्यायचा एवढा लांब, असं नाही का. पण विषय पैशाचा नसतो, विषय असतो प्रेमाचा. आईवडिलांना प्रेम आणि मुलींना असं काही द्यावंसं वाटतं. मलाही कळतं की एवढं सगळं घेऊन जाण्यापेक्षा एवढे थोडी पैसे लागणारे लसूण घ्यायला, पण त्यामागच्या भावना समजून घ्यायच्या असतात. आणि म्हणून मग त्यांना नाही कसं म्हणायचं, तर घेऊन आली, बरीच सगळी घाण काढली ती लसणाची. आणि मग म्हटलं चला आता इथं मी पोछा मारून घेतला सगळ्या घराला. आणि विशेष काही घाण होत नाही, दोघंच जण असतो त्याच्यामुळे खूप काही घाण होत नाही, पटापट पटापट असं पुसलं जातं, घर स्वच्छ होऊन जातं, धूळही येत नाही. सुरुवातीला मला असं वाटलं की अरे प्रशांतजी तर बोलले होते ट्वेंटी एथ फ्लोअरला आहे, धूळ येणार नाही, पण धूळ येते. पण नाही, आता जवळजवळ महिना होत आला, पाच तारखेला महिना होईल या घरामध्ये, तर विशेष काही धूळ येत नाही. फक्त हे जे वुडवर्क आहे ना तिथे मात्र थोडीफार धूळ येते, म्हणजे रोज डस्टिंगची गरज नाही. पण मग म्हटलं चला, असं मी जेव्हाही दिवसातनं मला वेळ मिळेल, मी एक नॅपकिन जो येलो कलरचा केलेला आहे त्याच्याने सगळं सोफे वगैरे फर्निचर पुसून घेते. आणि मग ते पुसून घेतल्यानंतर मग मी आंघोळ केली आणि इथे मी आता देवपूजा करते. हो, मी एक नियम पाळते, देवपूजा जरी माझी खूप सकाळी सकाळी नाही झाली ना, पण माझे हे प्रयत्न असतात की काही खाण्याआधी आपली देवांची पूजा करून झाली पाहिजे. म्हणतात ना की आधी पोटोबा मग विठोबा नाही करू, तर तेवढा नियम मी पाळते की जोपर्यंत माझी देवांची पूजा वगैरे होत नाही तो तोपर्यंत मी चहा वगैरे काही घेत नाही, नाश्ता वगैरे. कधी कधी तोही नियम तुटतो, पण ठीक आहे ना, नाही का, आपल्या भावना आपली श्रद्धा महत्त्वाची आहे. तर मी इथे पूजा करते. आणि हो, काही मैत्रिणींना माझं मंदिर खूप आवडलं. आणि हे घर कसं ती थ्री बी एच के, याच्या आधीचं टू बी एच के होतं, तर इथे एका विंडोला कर्टन कमी पडले, तर ह्या रूमच्या विंडोला कर्टन नाही आहे. <clears throat> तर जो गालीचा असतो ना अंथरायचा मरून कलरचा, म्हणजे बाकीच्या माझ्या घरातल्या इतर कर्टनशी मॅच होणाराच आहे तो, आणि एकदम पतला आहे, असा जाड वगैरे नाही आहे. मी तो मीशोवरूनच ऑर्डर केला होता एकदा दोन तीन वर्षापूर्वी, आणि काहीतरी तीनशे साडेतीनशे रुपयामध्ये छान आहे, मस्त आहे आणि वॉशेबल देखील आहे. म्हणजे माझ्याकडे जेव्हा कधी सत्यनारायण कथा झाल्या ठाण्याच्या घरात राहत असताना, तेव्हा मी तो अंथरायची आणि नंतर पाण्यातून काढूनही टाकायची. थोडाफार कलर गेला किंचित, पण छान आहे. तर तो मी इथे लावलेला होता विंडोच्या तिथे, पण तो सटकून आला, मग मी तो इथेच ठेवला आहे घडी घालून. म्हटलं काही नाही, बरं आहे तो, काही नाही तरी ह्या रूमचा वापर, फक्त देवांची पूजा करते सकाळ संध्याकाळ, तेव्हाच ह्या रूममध्ये येणं होतं.
परंतु आता विंडोच्या राईट साईडला एक फॅमिली आली राहायला. आजच पाहिलं मी, दिसत होतं त्यांचं सामान, ते बाल्कनीमध्ये येत जात होते आणि साहजिक मग लक्ष जात असतं. म्हटलं आता बघू शक्य झालं तर मी काय करणार आहे, प्रतीक आणि करीना येणार आहे ना, तर प्रतीकला सांगणार आहे ठाण्याच्या डीमार्टमध्ये मिळतात हे कर्टन, तर कर्टन घेऊन यायला लावणार आहे, सेम असेच मॅचिंग. तसे कर्टनचे सेट तर माझ्याकडे भरपूर आहे, पण मग जे पूर्ण घरात आहे तसे पाहिजे ना, तर ते प्रतीकला सांगू म्हटलं आणायला. इवन मी बऱ्याचदा असे नवीन कर्टन घेतल्यानंतर जुने जे आहे ते देऊन देते, कुणालाही देऊन देते, कारण की काय करायचे ना एवढे सांभाळून. तर मी इथे देवपूजा करून घेतली माझी. आणि प्रशांतजींना सँडविच खायचे होते, तसे ते सँडविचचे एवढे फॅन नाही आहे, म्हणजे की नाही का परत म्हणजे काही त्यांना वाटेल काळजीपोटी बऱ्याच मैत्रिणी सांगतील की प्रशांतजींना तू हेल्दी दे, तर ब्राऊन ब्रेडचाही आम्ही वापर करतो. होल व्हीट ब्रेड आहे ॲक्च्युली, ब्राऊनही नाही, तुम्ही बघू शकता. आणि हे ना व्हेज मेयोनीज आहे जे होतं, प्रतीक करीन आले होते तेव्हा त्यांनीच आणलं होतं, आम्ही नाही वापर करत अशा वस्तू, तर मी शक्यतो आणत पण नाही आता. तर व्हेज मेयोनीज होतं, मग म्हटलं चला कधीतरी खाता येते, तर ते थोडंसं अप्लाय केलं. आणि आता कर प्रतीक करीना येणार आहे म्हटल्यावर सद यावेळी जेव्हा मी डी मार्टमध्ये जाईल ना ग्रॉसरी घ्यायला, तर खूप अशा गोष्टी आणाव्या लागणार आहे ज्या करीनाला लागतात. तिचा आहे महिनाभराचा प्लान, प्रतीकचं नाही माहिती, त्याला कसं वर्कशॉप बघावं लागतं ना, तर तो नाही एवढे दिवस राहू शकणार असं म्हणत होता. आठ आठ दहा दिवस राहील असा बोलला, मला तर वाटत होतं राहतील महिनाभर, पण जसंच रात्री माझं त्याच्याशी बोलणं झालं तर नाही, तो बोलला नाही ना मम्मा मग वर्कशॉपवर एवढं महिना महिनाभरासाठी नाही सोडू शकत बुवा असं. तर प्रशांतजींना चीज खूप आवडतं आणि टमॅटो नाही आवडत, म्हणून मी काकडीवर टमॅटो नाही ठेवले, तर चीजच्या स्लाईस ठेवल्या, कारण ते खातात क्यूब चीज, त्यांना आवडते खायला. आणि हो, एक ताईंचं म्हणणं असं होतं की त्या सांगत होत्या कांदा आणि टमॅटोची पेस्ट करून तू भाज्या करत जा बुवा, शेंगदाणे खोबरे नको घालू. एकदम बरोबर, प्रशांतजींच्या हेल्थसाठी ते एकदम बरोबर आहे. आणि माझ्या खूप सगळ्या मैत्री ज्या की नॉन महाराष्ट्रीयन आहे, त्यांच्याकडे शेंगदाणे आणि खोबरं या दोन्ही गोष्टींचा भाज्यांमध्ये वापरच केला जात नाही. मी स्वतः हे बघितले. कांदा आणि टमॅटोची पेस्ट करून छान लागतात भाज्या, टेस्टी लागतात, घट्ट होतात. परंतु आपण महाराष्ट्रीयन, आपण जे लहानपणापासून खात आलोय तेच आवडतं आणि त्यांना टमॅटो आवडत नसल्यामुळे खूप प्रॉब्लेम होता, नाही आवडत, ते म्हणतात आंबट आंबट लागतं, म्हणून मी तसा मसाला नाही बनवत नाईलाज. पण मी शेंगदाण्याचं कूट जरी वापरलं ना, तुम्ही जर बघाल ना, दोघांना लागते तरी किती भाजी, तर दोन चमचे दोन अडीच चमचे मी शेंगदाण्याचा कूट टाकते, खूप असं नाही. माझ्या आईकडे जसं मी म्हटलं खूप घट्ट भाज्या केल्या जातात, पाणी टाकून ते शेंगदाणे ग्राइंड केले जातात. मी तर असंच म्हणते आईला की तुम्ही शेंगदाण्याचं गरगट भाज्या बनवता बा, खूप जास्त शेंगदाणे यूज करता. मी लहानपणी तसंच खायची, आता नाही राहिली सवय. तर हे बघा छान असं मस्त ते चीज गरम झाल्यानंतर मेल्ट होतं आणि छान लागतात मग हे सँडविच. तरी पण त्यांनी एकच खाल्लं, बस झालं म्हटले, दोन नाही खाल्लं. हे बघा मस्त झाले. आणि आम्ही आता जरा मेडिकलमध्ये मेडिसिन घेण्यासाठी जात आहोत. प्रशांतजींचं नाक असं एकदम चोक झाल्यासारखं वाटतंय त्यांना, आधी आम्ही मेडिसिन आणले, पण आता परत अजून आणायचे, त्यासाठी आता जात आहोत. हे बघा बिचारे, त्यांना टेम्परेचर देखील आलेलं आहे. पॅरासिटामॉल घेतली होती तरी तुम्ही ना? प्रशांतजींना दम लागतोच आहे थोडासा, नाक चोक असल्यामुळे, परंतु तरी त्यांना गाडी चालवावी लागते. आणि हो, मला एक ताईंनी विचारलं, ताई तू एवढी हुशार आहे, सगळं येतं, मग तुला फोर व्हीलर टू व्हीलर येत नाही का? तर मला टू व्हीलर आणि फोर व्हीलर दोन्ही येतं. माझ्याकडे ड्रायव्हिंग लायसन आहे. टू व्हीलर मी भरपूर चालवली, इव्हन प्रतीक करीनाला माझ्याकडे ते छोटे असताना मला प्रशांतजींनी प्लेजर गा प्लेजर होती ना का हो? ड्रीम सिटीत प्लेजर घेतली होती का आपण? प्लेजर गाडी घेतलेली होती, तिच्याने मी करीना प्रतीकला स्कूलला सोडायला जायची. आणि नंतर मग ती आम्ही जेव्हा मुंबईला शिफ्ट झालो तोपर्यंत मुलं मोठे होऊन गेले होते आणि एका व्यक्तीला पाहिजे होती आमच्या संबंधातल्या, त्यांना देऊन टाकली. मग हां, फोर व्हीलर मी एवढी खूप नाही चालवली, प्रॅक्टिस केली होती बऱ्यापैकी. आणि ह्याच हैदराबादमध्ये मी दोन हजार सहा ते दोन हजार दहा राहत असताना ड्रायव्हिंग क्लास केला होता. परंतु कसं आहे, प्रॅक्टिससाठी खूप चालवायला पाहिजे. मी खूप नाही चालवले, मी हायवेला चालवायची, ते पण रात्रीच्या वेळेस जेव्हा रोड रिकामे असायचे. आणि एकदा जबरदस्त ठोकली गेली, कोणाला लागलं नाही, गाडीचंच खूप नुकसान झालं होतं. तेव्हापासून मलाच भीती बसून गेली, तेव्हापासून मी बंद केलं चालवणं. प्रशांतजींनी अनेकदा म्हटलं की अनेक लोकांचा ऍक्सिडेंट होता म्हणून लोक काय गाड्या चालवणं सोडतं का, चालव चालव. पण नाही, नंतर मी हिंमतच नाही केली ते जे झालं तेव्हापासून. म्हणून मग आता प्रशांतजीच चालवताय. हे बघा किती पळवताय बघा. आता मी बोलते ना म्हणून ते मुद्दाम पळवतील. पळवा पळवा पळवा. डॉक्टरला तर तुमच्या बोलण्यावरूनच कळलं असेल ना की नाक किती असं बोलायलाही प्रॉब्लेम होतोय असं.
हा, म्हटले ना, I can I can feel your nose is blocked.
कळ काय हां, आता अशा ह्याच्यात तुम्ही गाडी नाही चालवली पाहिजे, पण आता आपल्याकडे काय ऑप्शन पण नाही आहे, नाही का?
गाडी चालवायला काय एवढं कष्ट नाही लागत.
पण मग तरी माणसाला जेव्हा बरं वाटत नाही तेव्हा नाही चालवली पाहिजे. पण ठीक आहे, चला आपण काय चाललोय लगेच घरी. ओके डुगुजी, डुगुजी, ए डुगडी. <laughs> कामात काम, बँकेतही जरा काम आहे म्हणून आता प्रशांतजींचं म्हणणं आलोच आहे तर जाऊन येऊ. चला जायचं का? हळूहळू हो गया. हे हँड ब्रेक ओढला का? गुड. चलो अभी मैं भी आना क्या? गाडी बंद करा ना, मी पण येते.
तुम्हाला उगाच चक्कर बिक्कर आले तर करा बंद गाडी. आम्ही अशा वेळेस बाहेर पडलो ना की दुपारचे तीन वाजले आणि आपण म्हणतो ना कडाक्याचं ऊन, तसं कडाक्याचं ऊन पडलंय अक्षरशः. कारण उन्हाळा उन्हाळा कसा काय कुठला ऋतू चाललाय काय सांगताच येत नाही, कधी ऊन कधी पाऊस. आणि आपण जसं कुठल्याही एखाद्या कामासाठी बाहेर निघालो की अनेक कामं करतो तसंच आहे बघा प्रशांतजी पेशंट. ॲक्च्युली बँकेमध्ये जे काम होतं प्रशांतजींचं तेही झालं. चला आपण एवढ्या उन्हाताणाचं घराबाहेर पडलो आणि ज्या कामासाठी पडलो ते कामं झाले की बरं वाटतं नाही का. आणि झाले कामं, आता ते ए टी एममध्ये आता निघतो आम्ही घरी जाण्यासाठी. आलो आम्ही वस्तू घेऊन, मुसली वगैरे प्रशांतजींची. लिफ्ट प्रेस करा प्रशांतजी. बाई ग बिचारे किती थकल्यासारखे वाटतं. दाढीवाले बाबा पूर्ण पांढरी पांढरी दाढी. त्यांनी नाश्तात उकडलेली अंडी आणि दूध मुसली आणि ड्रायफ्रूट खाल्ले होते आणि ते सँडविच ऑलमोस्ट लंचच्या टायमाला खाल्ले गेले, परंतु जसं की त्यांनी एकच खाल्लं. मग नंतर ते मला बोलले की मला ऑमलेट पोळी देते का, तर प्रशांतजींना ऑमलेट म्हणजे साधं नाही, म्हणजे अशा पद्धतीने त्या मिरच्या जिरं मोहरी तळून घ्यावं लागतं, तुम्ही बघालच आता. तर मी अंड्यांमध्ये असं फक्त जस्ट मीठ आणि हळद टाकून ते छान असं विस्क करून घेते व्यवस्थित. आणि नंतर ही तडका पॅन छोटीशी घेऊन तिच्यामध्ये तेल टाकून ह्या तेलामध्ये जिरं मोहरी आणि मिरच्या छान तळून घेते. आणि हो, एक मैत्रीण बोलल्या की मोहरीचं तेल वापरू नको बुवा, उष्ण असतं, असंच काहीतरी त्यांनी रिझन सांगितलं, सॉरी मी विसरले. पण आता सध्या घरामध्ये आणून ठेवलेल्या मोहरीच्याच तेलाच्या बॉटल्स आहेत, तर आता जेव्हा मी डीमार्टला जाईल ना तेवढा तेव्हाच दुसरं तेल घेऊन येईल, तोपर्यंत तर मला हेच वापरावं लागेल. आणि हो, आता ज्या ताईंनी सांगितलं तर त्यांनाच मी विचारेल की मग मोहरीचं तेल देवाला वापरलं तर चालेल ना, कारण बॉटल्स आहे अजून एक पॅक बॉटल आहे, मग मी ते I think चालतं, तरी पण तुम्ही मला तसं सांगा. काय पाहिजे तुम्हाला आता खायला प्रशांतजी? <laughs> बोला बोला. चहा बिस्किट. शरीराची काही हालचाल होत नाहीये, आजारी आहे नो, पण किती बिस्किट ब्रेड किती. मला ताई काही ताई बघतील म्हणतील ताई दादा आजारी होते तुम्ही त्यांना ब्रेडचं सँडविच दिलं, त्यांना हेल्दी गोष्टी द्या. पण दादांनी त्याच्या आधी दादांना दोन अंडे उकडून दिले, मुसली दूध दिलं, फरसाण खाल्लं, त्याच्यानंतर काय खाल्लं, सँडविच खाल्लं, ब्रेड पो ऑमलेट पोळी खाल्ली, आणि आता दादांना पाहिजे चहा बिस्किट.
त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
हां, अशा किती गोळ्या खाऊन काहीच होणार नाही त्याचं बरं का. वेट लॉसच्या गोळ्या खाऊ राहिले इथे आपले दादा. कुणाला वॉटर फोबिया असतो, कुणाला हाईट फोबिया असतो. आमचे ठाण्याचे जे हाऊस ओनर होते, सा ठाण्याला आम्ही सेवन्टीन्थ फ्लोअरवर होतो, तर ओनर नाही, आमचे एक रिले फ्रे फॅमिली फ्रेंड, तर ते आमच्या घरी आल्यानंतर ते बाल्कनीच्या मध्ये पण जात नव्हते, असे लांबून बघायचे. आणि हे तर ट्वेंटी एथ फ्लोअर आहे. त्या दिवशी प्रते प्रशांतजींच्या साईटवरचे एक पर्सेंट पर्सन आले होते बघा, त्यांना उपमा केला होता. तर ते पण या हे जे आहे ना स्लायडिंग, याला क्रॉस करून बाल्कनीत आलेच नाही. ते बोलले मला हाईट फोबिया आहे. पण मला नाही, मला कसलीच भीती वाटत नाही, ना हाईटची ना पाण्याची, कसलीच नाही. आपण बिनधास्त आहे. प्रशांतजींना पण कदाचित त्यांच्या वेटमुळे त्यांना पाण्यामध्ये असं थोडं घाबरायला होतं, पण मला बिलकुल नाही. चला. आणि मी इथे हरभऱ्यांची भाजी करते प्रशांतजींना, चण्याची भाजी. आणि त्यांनी मला सांगतानाच असं सांगितलं की तो कांदा एकदम असा चिकन ग्राइंड नको करू. मग मी त्यांना सांगितलं की बारीक कट करून टाकला तरी चालेल. ते बोलले नाही नाही, ग्राइंड कर, फक्त चिकन ग्राइंड नको करू. तर ते जसं सांगतात तसंच मला करावं लागतं. इथे मी त्यांच्यासाठी हरभऱ्यांची भाजी बनवते. तेल खूप कमी वापरल्यामुळे तरंग वरंग काही आली नाही, परंतु टेस्ट खूप छान झाली होती. कसा वाटला आजचा व्हिडिओ? तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much, love you all. आणि हो, परत एकदा खूप सगळ्या मैत्रिणींनी प्रशांतजींसाठी खूप वेल विशेष पाठवल्या. बऱ्याच जणींनी सल्ले दिले, मास्क लाव, हे खायला दे, ते खायला दे, असं करायला लाव, तसं करायला लाव. तर तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून माझ्याकडून आणि प्रशांतजींकडून खूप खूप धन्यवाद. Love you all, bye.